नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ टॉपिकचा जो विषय आहे, तर कधीपर्यंत दुसऱ्याचे सत्कार बघणार, स्वतः कधी पोस्ट काढणार, लवकर जागे व्हा, वेळ कमी आहे आणि यावेळी गुलाल जो आहे तो तुमच्या अंगावरती पडलाच पाहिजे ॲट एनी कॉस्ट. ठीक आहे. तर रिझल्ट आल्यानंतर ज्या वेळेला आपलं नाव लिस्टमध्ये नसतं त्यावेळेला आपल्याला अतिशय वाईट वाटत राहतं. ठीक आहे. ही एक ह्युमन टेंडन्सी आहे आपली की रिझल्ट ज्या वेळेला लागतो आणि आपण या फील्डमध्ये आहे, आपण सुद्धा अभ्यास करतोय, तर ज्या वेळेला रिझल्ट लागतो, दुसऱ्यांचं सिलेक्शन होतं, आपलं नाव त्या लिस्टमध्ये नसतं, त्यावेळी आपल्याला अतिशय वाईट वाटत राहतं. ठीक आहे. आणि आपल्याला दुसऱ्यांचे जे सत्कार असतील ते बघण्याची वेळ येते, दुसऱ्यांच्या अंगावर पडणारा गुलाल आपल्याकडे बघण्याची वेळ येते. कधी कधी त्यांच्याकडून आपण मोटिवेशन सुद्धा आपल्याला जे आहे ते मिळत राहतं. तर या बऱ्याच अशा गोष्टी असतात की जेणेकरून आपल्याला कुठेतरी जे असतात त्या हर्ट करत राहतात. ठीक आहे. सो सेम सांगायचं तात्पर्य काय याच्यामध्ये की आता आपलं सुद्धा नाव त्या लिस्टमध्ये यायला पाहिजे, आपला सुद्धा सत्कार व्हायला पाहिजे, आपल्या सुद्धा अंगावरती जो आहे तो गुलाल पडला पाहिजे. या हिशोबाने तुम्हाला इथून पुढे तुमची वाटचाल जी आहे ती करायची आहे. ठीक आहे. सो काही मुद्दे जे आहेत ते मला या माध्यमातून डिस्कस करायचे आहेत. तर पहिली गोष्ट अशी आहे की झालेले जी मुलं आहेत ती काही जास्त टॅलेंटेड होते का? ठीक आहे. कारण त्यांच्याकडे देखील जी पुस्तकं आहेत ती सेम जी तुमच्याकडे आहेत तीच त्यांच्याकडे आहेत. ओके. फक्त त्यांनी जी गोष्ट जी आहे ती एक लावून लावून धरलेली आहे, त्यांनी ती स्टिक राहिली त्या पुस्तकांसोबत. आणि तुम्ही काय करताय की तुम्ही नुसता विचार करण्यामध्ये तुमचा वेळ जो आहे तो तुम्ही वाया घालवता दिवसातला. तर त्याच्यामुळं गोष्ट अशी होते की त्यांच्याकडे देखील सेम पुस्तकं आहेत, तुमच्याकडे देखील सेम पुस्तकं आहेत, कुठेतरी आपण जे कन्सिस्टन्सी असते आपली त्याच्यामध्ये लावून धरण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर ती गोष्ट कन्सिस्टन्सी जिथं तुमची ब्रेक होते तिथे सगळ्या गोष्टी तुमच्या ब्रेक होतात. ठीक आहे. सो त्याच्यामुळे काय करायचं तुम्हाला, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला प्रॉपरली ज्या आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. इथून पुढं जी काही तुमच्याकडे पुस्तकं असतील तीच पुस्तकं ठेवायची आहेत, ते सारखं सारखं रीड करायचं आहे, त्याच्यामध्ये वेगळं अजिबात तुम्हाला काहीही करायचं नाही. ठीक आहे. जी तो आपली बुक लिस्ट फिक्स आहे तीच करायची आहे आणि त्याचं सारखं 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 रिडिंग जे आहे ते तुमचं व्हायला हवं ॲट एनी कॉस्ट. ठीक आहे. सो त्याच्यामुळे झालेले जास्त टॅलेंटेड नसतात, त्यांनी देखील तुमच्यासारखेच आहेत ते, फक्त त्यांनी केलेलं असतं. तुम्ही फक्त विचार करण्यामध्ये दिवस वाया घालवता, एक्झाम तोंडावरती आल्यानंतर मग जागा होऊन काय उपयोग नसतो. जोपर्यंत शांततेचा काळ आहे तोपर्यंत तुम्हाला व्यवस्थित हार्डवर्क करून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला फाइंड आउट करायच्या आहेत. ठीक आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला लक्षात घ्या, त्यांनी त्यांच्या चुका शोधल्या. ज्यांनी आजपर्यंत समजा तुम्ही 3 वर्ष घालवले, त्याच्यामध्ये 4 वर्ष घालवलेत, 5 वर्ष घालवले, तरी सुद्धा तुमची प्री निघत नाही, तर ती प्री का निघत नाही याचा तुम्ही कधी बसून शांत डोक्याने विचार केलाय का? तर त्या तुम्ही शांत डोक्याने बसा, ज्या तुमच्या मिस्टेक झालेल्या त्या एकदा तुम्ही फाइंड आउट करा आणि त्या चुका पुन्हा आपल्याकडून होता कामा नये त्यासाठी सर्वांनी 100% प्रयत्न जो आहे हा डेफिनेटली तुम्हाला करायचा आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे झालेल्या चुका इथून पुढं तुम्हाला करायच्या नाहीत. ठीक आहे. पहिली गोष्ट म्हणजे विचार करण्यामध्ये वेळ वाया घालवायचा नाही.
एका रोबोट सारखं तुम्हाला व्हावं लागेल. दररोज 8 तास अभ्यास करायचा आहे तर 8 तास अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पहिल्या रिडिंगमध्ये कुणाला सगळ्या गोष्टी कळत नाहीत. सेकंड रिडिंग होऊ दे, थर्ड रिडिंग होऊ दे, फोर्थ रिडिंग होऊ दे, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला ते पुस्तक व्यवस्थित क्लिअर करायचं आहे. लक्षात घ्या, अजून सुद्धा वेळ आहे, वेळ गेलेली नाही. त्याच्यामुळं एक पुस्तक 4-5 वेळा त्याचे रिव्हिजन, ज्या काही मिस्टेक झालेल्या असेल तुमच्या याच्या आधीच्या रिव्हिजन होत नाही, मॅथ्स रिजनिंगला तुम्ही कुठेतरी कमी पडताय, करंट अफेअरची तयारी होत नाही, ज्या काही मिस्टेक असतील त्या लिहून काढा. ज्या तुम्ही पेपरला चुका करता त्या सुद्धा लिहून काढा आणि त्या चुका इथून पुढे तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये करायच्या नाही आहेत, तर आणि तरच तुमचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये जे आहे ते येणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. 8, 10, 12 तास त्यांनी वाचन केलेलं असतं. तुम्ही किती कधी केलंय? तुम्ही एखाद्या दिवशी 4 तास बसता, दुसऱ्या दिवशी 5 तास बसता, एका दिवशी तुम्ही करतच नाही, तिसऱ्या दिवशी 2 तास करता, चौथ्या दिवशी 2 तास करता. आणि वेळ मेन म्हणजे कसं असतं की अजून आपल्याला वाटतंय कंबाईनची परीक्षा जूनमध्ये आहे, गट बची गट कची परीक्षा जुलैमध्ये आहे, अजून माझ्याकडे बराच टाइम आहे, बराच वेळ आहे, दिवस गेलेला कळणार नाही, बघता बघता महिना संपत आला जानेवारीचा. लक्षात घ्या. आणि मी ऑलरेडी सांगितलंय, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे फक्त 3 महिने तुमच्याकडे आहेत. हे जर तुम्ही दिवस तुमच्या आयुष्यातले वाया घालवले, लक्षात ठेवा, 2026 तुमच्या हातामधून कम्प्लिटली जाणार आहे. तिथे तुम्हाला कोणीही मग नंतर तुम्हाला माफ करू शकणार नाही. त्याच्यामुळे आत्तापासून 8 तास, 10 तास, 12 तास जशी तुमची कपॅसिटी असेल तसं तुम्ही वाचायला सुरुवात करा. पहिल्या मी आधी सांगितले, पहिल्या रिडिंगमध्ये कळणार नाही, सेकंड रिडिंगला थोड्या थोड्या गोष्टी कळतील, थर्ड रिडिंगला चांगलं कळेल, फोर्थ रिडिंगला तुमचं ते बऱ्यापैकी ग्रास्पिंग होईल, पाचव्या रिडिंगला तर ते कम्प्लिटली पाठ होऊन जातं, सहाव्या रिडिंगला PYQ सोबत जर घेतले तर तुम्हाला कोणीही या फील्डमधून बाहेर काढू शकत नाही. मात्र ते पुस्तक आणि ते तुम्ही तुमचे प्रयत्न प्रामाणिक असले पाहिजेत. 100% तुमचे एफर्ट्स तुम्हाला लावायचे आहेत तर आणि तरच या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या शक्य होणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लिस्टमध्ये यायचं आहे. या सांगितलेल्या मिस्टेक पुढे तुम्हाला करायचे नाहीत. त्यांनी आयोगाला काय अपेक्षित आहे, म्हणजे काय कशा प्रकारचे प्रश्न त्या चॅप्टरवरती आलेले आहेत ते त्यांनी पाहिलेलं आहे. तुम्ही तसं विचार केलेला आहे का की पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत फक्त वाचत राहताय? ठीक आहे, असं करू नका. आयोगाची PYQ प्रश्नपत्रिका झालेली असेल त्या सोबत ठेवायचे. कशा प्रकारे आयोग प्रश्न त्याच्या चॅप्टरवरती विचारतं, 21,000 प्रश्नसंच सोबत ठेवा आणि आयोग कशा प्रकारे प्रश्न विचारतं आणि तुम्हाला त्या मुद्द्याला कसा न्याय द्यायचा आहे ह्या गोष्टी तुम्हाला सारासार पद्धतीने विचार करून त्या पद्धतीने तुम्हाला तुमचं प्रिपरेशन जे आहे हे कंटिन्युअसली तुम्हाला चालू ठेवायचं आहे. पहिल्याच रिडिंगला मी ऑलरेडी सांगितले, पहिल्याच रिडिंगला समजेल अशी अपेक्षा ठेवू नका. आणि तुम्ही जर म्हणताय की माझ्याकडे अजून 600 पानाचं पुस्तक आहे, कधी होणार, मला थोडीशी भीती वाटते, दररोज 10 पानं करा, 15 पानं करा, 20-20 पेजेस रीड करा, त्यातले काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, पहिल्या रिडिंगला समजणार नाही, पण जसं जसं चॅप्टर तुमचे पुढे सरकतील हायलाईट करून किंवा त्याचे नोट्स बनवून तसा तसा तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो ग्रो अप होत राहील, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यामुळं पहिल्याच रिडिंगला समजेल अशा अपेक्षा ठेवू नका. सेकंड रिडिंग घ्या, थर्ड रिडिंग घ्या, फोर्थ रिडिंग घ्या, फिफ्थ रिडिंग घ्या, पण ते पुस्तक व्यवस्थितरित्या तुम्हाला संपवायचं आहे. परीक्षेला बरोबर आठवतं, पण जर तुम्ही काही वाचलेलंच नाही, सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे आहेत, सगळ्यांच्याकडे सगळी पुस्तकं आहेत, मात्र करणं आणि फक्त बघणं याच्यामध्ये फरक आहे. त्याच्यामुळे फक्त विचार करत जर राहिला असाल तर इथून पुढे विचार करण्यातच तुमचा वेळ जाईल आणि तुमची परीक्षा कधीही निघणार नाही. त्याच्यामुळे ॲक्शन घ्या, कृती घ्या आणि व्यवस्थितरित्या सांगितलेले मुद्दे जे आहेत हे तुम्ही कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला राहू देत, तर आणि तरच तुम्ही यामधून कुठेतरी बाहेर पडाल, नाहीतर 100% पुन्हा 2026 हातामध्ये जाऊ शकतं आणि 2026 गेलं, परीक्षा होणार 27ला, रिझल्ट लागणार 28ला आणि मध्ये जर कोर्ट केस पडली तर पुन्हा 2 वर्ष आपल्या हातामधली गेली. त्याच्यामुळे 26 फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. 25ला ज्या चुका झाल्या त्या 26ला कृपया करून कोणीही करायच्या नाहीत. त्याच्यामुळे लवकर जागं व्हा, वेळ कमी आहे आणि यावेळी काही झालं तरी आपल्या अंगावरती गुलाल पडला पाहिजे. मग त्यासाठी कितीही कष्ट केले तरी चालतील. बरं, कष्ट करायचं काय हो तुम्हाला? तुम्हाला काय कुदळ आणि फावडं घेऊन तुम्हाला कुठे शेतामध्ये जायचं का कुठे खड्डा खणायला जायचं? तुम्हाला काय करायचं? तुम्हाला एका सीट्सवरती बसायचं आहे, 8 ते 10 तास व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. जो वेळ तुम्हाला मिळालेला आहे तो तुम्हाला सत्कारणी लावायचा आहे. ठीक आहे. जर इतकं सुद्धा जर तुमच्याकडून होत नसेल, आत्ता जर तुम्ही कष्ट केलं नाही, कारण तुम्हाला एक आयुष्य लाईफ टाईम तुम्हाला एक जॉब सिक्युअर मिळणार आहे आणि त्यासाठी जर तुम्ही 8-10 तास जर तुम्ही कष्ट करून नसाल आत्ता, तर त्यापेक्षा वाईट काही नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे. जॉबवरती गेला तरी सुद्धा तुम्हाला 8 तास काम करावंच लागतं. त्यासाठी त्याच सिक्युअर जॉबसाठी जर तुम्ही आत्ता जर कष्ट केले तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? ठीक आहे. त्याच्यामुळे सांगितलेल्या गोष्टी कुठेतरी सर्वांनी लक्षात ठेवा. लवकरात लवकर सर्वांनी जागं व्हा, वेळ कमी आहे आपल्याकडं आणि आपलं सुद्धा नाव सिलेक्शन लिस्टमध्ये यावं, आपला सुद्धा सत्कार व्हावा आणि आपल्या अंगावरती सुद्धा गुलाल पडावा, ही एक अपेक्षा सर्वांनी करून व्यवस्थित हार्डवर्क करा, स्मार्ट वर्क करा, PYQ बघा, आयोगाला काय अपेक्षित आहे ते बघा, पुस्तकं सेम ठेवा आणि सगळा ते पुस्तकं व्यवस्थित कसे आपले रीड होतील याचा सर्वांनी सारासार विचार करा आणि 2026ला एखादी पोस्ट काढून या मायाजाळातून लवकरात लवकर सर्वांनी सुटून जा, तर आणि तर तुमचं आयुष्य जे आहे ते सिक्युअर्ड होऊन जाईल. ज्यांना कोणाला गरज आहे त्यांनी लवकरात लवकर जागं व्हा, लवकरात लवकर पोस्ट काढा, कारण पुढं सुद्धा अजून बराच स्ट्रगल आहे तुम्हाला. मात्र एखादी पोस्ट हातामध्ये असेल, एखादा सिक्युअर्ड जॉब हातामध्ये असेल तर बरेचसे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतात. नाहीतर मग जसं चाललंय तसं चालू राहू दे, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. किती वर्ष घाला, MPSC तुमच्याकडून फी घ्यायला तयारच आहे, तुम्ही सुद्धा फी भरायला तयारच आहे. सगळे पुन्हा जे आहे ते सगळ्याच गोष्टी तशाच चालू राहतील. मात्र यामधून सर्वांनी लवकरात लवकर बाहेर पडावं हीच एक अपेक्षा मी व्यक्त इथं करतोय आणि व्यवस्थित सांगितलेले पॉईंट कुठेतरी लक्षात ठेवा. आपली कंबाईन मेंटरशिप प्रोग्राम आहे 2026साठी, कोणाला जॉईन व्हायचं असेल त्यांनी जॉईन होऊन घ्या या बॅचला. याच्यामध्ये स्टडी टार्गेट ऑलरेडी मी दिलेलं आपल्या चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्ट आहे, ते बघून घ्या, त्यानुसार तुम्ही अभ्यास करा. मात्र या बॅचमध्ये जॉईन केल्यानंतर तुम्हाला GK टुडेच्या MCQच्या PDF मिळतील फ्री ऑफ कॉस्ट, क्विजेस आपण त्याच्यावरती घेतो GK टुडेचे, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. व्हिडिओ लेक्चर्स आपण इम्पॉर्टंट घेणार आहे, PYQची प्रॅक्टिस आपण याच्यामध्ये करून घेणार आहे, टेस्ट आपण याच्यामध्ये घेणार आहे. ठीक आहे. या बॅचची फीज आहे 1000 रुपीज, या बॅचची फीज आहे. यासाठी तुम्ही जीपे क्रमांक दिलेला आहे 9175004691 हा आपला जीपे क्रमांक आहे आणि हाच देखील आपला सेम व्हॉट्सअपचा क्रमांक आहे. तुम्ही याच्यावरती पे केल्यानंतर स्क्रीनशॉट्स तुम्हाला पाठवून द्या, तुम्हाला त्या बॅचमध्ये जे आहे ते ॲड केलं जाईल. पहिलं टार्गेट चालू आहे 26 जानेवारी ते 13 फेब्रुवारीपर्यंत. 13 फेब्रुवारीला पहिलं टार्गेट आपलं पूर्ण करायचं आहे. एकूण 7 टार्गेट होतील.
7 टार्गेटमध्ये म्हणजे 15 मेला आपला संपूर्ण अभ्यासक्रम जो आहे हा संपलेला असेल कंबाईन गट ब आणि गट क चा. ठीक आहे, त्याच्यामुळे ज्यांना कोणाला एक फ्लो पाहिजे, मेंटेन हवा आहे, त्यांनी नक्कीच या बॅचचा तुम्ही सर्वांनी विचार करणं फार गरजेचं आहे. ओके, तर सांगितलेल्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, व्यवस्थित अभ्यास करा. अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, वेळ आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे 3 महिने काही करून वाया घालवू नका. ठीक आहे, तर आणि तर तुमचं नाव ह्या लिस्टमध्ये जे आहे ते येणार आहे. ओके, सो भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.